छोट्या पडद्यावर TRPच्या शर्यतीत सातत्य राखण्यासाठी जोरदार चढाओढ चालू असल्याचं पाहायला मिळत आहे. कलर्स मराठी वाहिनीने TRP वाढवण्यासाठी गेल्या काही महिन्यात सगळ्या जुन्या मालिका बंद केल्या आहेत आणि सुख कळले, अबीर गुलाल, अंतरपाट यांसारख्या नव्या मालिका सुरू केल्या. या पाठोपाठ कलर्स मराठीवर बहुप्रतिष्ठित बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाची नुकताच सुरुवात झाली आहे. यंदाचं या पर्वाची जबाबदारी रितेश देशमुख सांभाळणार आहेत. सर्वत्र बिग बॉस मराठीची चर्चा चालू असतानाच कलर्स मराठी वाहिनीने प्रेक्षकांना आणखी एक आनंदाची बातमी दिली आहे. मालिकांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात असतो. दररोज संध्याकाळी घराघरात मालिका पाहिल्या जातात. टेलिव्हिजनवर प्रेक्षकांना ऐतिहासिक, त्यातही देवी देवतांच्या मालिका, त्यांचा इतिहास जाणून घेण्यासाठी प्रचंड उत्सुकता असते. याच पार्श्वभूमीवर आता कलर्स मराठी वाहिनीवर एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. कलर्स मराठीवर तब्बल 6 वर्ष बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही मालिका चालू होती. यानंतर आता लवकरच एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. याद्वारे अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेली आई तुळजाभवानीची गाथा उलगडण्यात येणार आहे. मालिकेची पहिली झलक नुकताच इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आली आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी ही नवीन मालिका नेमकी केव्हा सुरू होणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. कलर्स मराठी वाहिनीने मालिकेच्या प्रदर्शनाची तारीख व कलाकारांची नावं गुलदस्त्यात ठेवण्यात आले आहे. केवळ याची पहिली झलक इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आली आहे. पहिल्यांदाच टीझरमध्ये जबरदस्त VFX पाहायला मिळतो. नेटकऱ्यांनी यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. या दरम्यान नव्या मालिकेची घोषणा झाल्यावर आता कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. काही नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये याबद्दल प्रश्न देखील विचारले आहेत. तर अन्य काही युजर्सने खूप वर्षांपासून या मालिकेची वाट पाहत होतो, खूप छान मालिका, देवी आईचा उदो उदो अशा प्रतिक्रिया देत नव्या मालिकेचे कौतुक केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कलर्स मराठीवरील कोणती मालिका निरोप घेणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.